सुटावे मौन डोळ्याचे नजर ही बोलकी व्हावी, सुटावे मौन डोळ्याचे नजर ही बोलकी व्हावी, निघावा सूर प्रेमाचा अधर ही बासरी व्हावी. तुझ्या निष्पाप डोळ्यांनी हसावे चार चौघातून, असा विश्वास देणारी जगाची ओसरी व्हावी. Mahen Mahajan सर यांना मी सस्नेह त्यांच्या गझलेसह निमंत्रित करते.
एक हक्काचा मिळू दे उंबरा माझा मला, एक एक हक्काचा मिळू दे उंबरा माझा मला, आसऱ्याला फक्त दे तू कोपरा माझा मला. एक एक हक्काचा मिळू दे उंबरा माझा मला, आसऱ्याला फक्त दे तू कोपरा माझा मला. छान झाले, छान झाले हे, छान झाले हे किनारी नाव तुमची लागली, छान झाले हे किनारी नाव तुमची लागली, छान झाले हे किनारी नाव तुमची लागली, गोल फिरवत बैसला हा भोवरा माझा मला, गोल फिरवत बैसला हा भोवरा माझा मला. आणि एक शेर अजून. मुखवट्यांनी जिंकली ही शेकडो सिंहासने, मुखवट्यांनी जिंकली ही शेकडो सिंहासने, ही बरी माझी फकीरी मी बरा माझा मला, ही बरी माझी फकीरी मी बरा माझा मला. आणि एक गझल घेतोय. गझलेचा <clears throat> मतला असा आहे. भिंगरी भिंगरी पायात आली गरगराया लागलो, भिंगरी भिंगरी पायात आली गरगराया लागलो, मग हवेच्या पावलांनी मी फिराया लागलो. भिंगरी पायात आली गरगराया लागलो, मग हवेच्या पावलांनी मी फिराया लागलो. आजही येतात कानी माणसांची आर्जवे, आजही येतात कानी माणसांची आर्जवे, याचसाठी काळजाला अंथराया लागलो. आजही येतात कानी माणसांची आर्जवे, याचसाठी काळजाला अंथराया लागलो. आणि आपल्या घरट्यास जेव्हा पाखरांनी सोडले, आपल्या घरट्यास जेव्हा पाखरांनी सोडले, झाड होऊनी मुक्याने थरथराया लागलो. आपल्या घरट्यास जेव्हा पाखरांनी सोडले, झाड होऊनी मुक्याने थरथराया लागलो. आणि शिंपले वेचावयाला हात आले चिमुकले, शिंपले शिंपले वेचावयाला हात आले चिमुकले, भान इतके ठेवून मी ओसराया लागलो.
शिंपले वेचावयाला हात आले चिमुकले, भान इतके ठेवूनी मी ओसराया लागलो. आणि शेर बघा की भोवताली दाट झाल्या संशयाच्या सावल्या, भोवताली दाट झाल्या संशयाच्या सावल्या, सत्य मी जगण्यातले जेव्हा स्मराया लागलो. भोवताली दाट झाल्या संशयाच्या सावल्या, सत्य मी जगण्यातले जेव्हा स्मराया लागलो. आणि श्रावणाची मी जशी धुडकावली आमंत्रणे, श्रावणाची मी जशी धुडकावली आमंत्रणे, अंतरी उगवून आलो मोहराया लागलो. श्रावणाची मी जशी धुडकावली आमंत्रणे, अंतरी उगवून आलो मोहराया लागलो. आणि शेवटचा शेर पहा की लोक आले हे पुन्हा का सांत्वने घेऊन या, लोक आले हे पुन्हा का सांत्वने घेऊन या, मी कुठे आता जरासा सावराया लागलो, मी कुठे आता जरासा सावराया लागलो. भिंगरी पायात आली गरगराया लागलो, मग हवेच्या पावलांनी मी फिराया लागलो, मग हवेच्या पावलांनी मी फिराया लागलो. धन्यवाद.
क्या बात आहे. खरंच आपण ज्यावेळेस एक एक शेर अनुभवतो त्यावेळेस खरंच आपल्यालाही प्रत्यय येतो आणि शायर करतो काय, तर गझल ही येते कशी हे जर कळाया पाहिजे. प्रमोददादा खराडे म्हणतात की गझल ही येते कशी हे जर कळाया पाहिजे, अंतरीची जखम आधी भळभळाया पाहिजे.